Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी शहरात लवकरच अतिक्रमण विरोधी कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी सांगितलंय. राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी राहुरीतील व्यापारी असोसिएशन व ऑटोमोबाईल असोसिएशन यांची संयुक्त बैठक आयोजित केली होती. यावेळी पोलीस निरीक्षक ठेंगे यांनी व्यापाऱ्यांच्या काही समस्या किंवा तक्रारी ऐकून घेतल्या. तसेच राहुरीतील अतिक्रमण विरोधी मोहीम राबवणार असल्याचं पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी सांगितलंय. सुरक्षिततेच्या दृष्टीनं राहुरी शहरातील व्यापारी पेठांमधून पेट्रोलिंगसाठी पोलिसांचं वाहन फिरत राहणार असल्याचं सांगितलंय. या बैठकीसाठी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश पारख तसेच ऑटोमोबाईल संघटनेचे अध्यक्ष देवेंद्र लांबे, सचिन सातभाई, विश्वास सरोदे, राहुल वाघमारे, बंडू उर्फ जनार्दन म्हसे, अविनाश घ- धनवट, उमेश कोठारी, शिरीष अगरवाल, नितेश शेलार, निलेश शेलार, स्मितेश राका, अरुण ताकटे, संजय धोंडे, श्रीराम धावडे, प्रशांत बनकर, योगेश सुराणा, सुरेश राका, आसाराम शेजूळ, अब्रार मुसानी, आसिफ मुसानी, राजकुमार लोढा, जितेंद्र लुक्कड, प्रवीण बेदमुथा, आनंद देसरडा, प्रशांत आव्हाड आदी उपस्थित होते.
पोलीस स्टेशन येथे माननीय संजयजी ठेंगे यांनी व्यापारी असोसिएशन तसेच ऑटोमोबाईल्स असोसिएशन यांची संयुक्त मीटिंग आज कॉल करण्यात आलेली होती. ते बी तक्रार निवारणामध्ये त्यांनी तो विषय घेतला आणि राहुरी शहरामध्ये जे प्रचंड प्रमाणामध्ये अ, अतिक्रमण झालेलं आहे, अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये आणि अ, न- नगर मनमाड हायवे येथील अतिक्रमण ही संयुक्त अतिक्रमणाची मोहीम अ, राबवण्याचा आज साहेबांनी आम्हाला कबूल केलेला आहे. तसेच राहुरी शहरामध्ये जे अ, मोटरसायकल चोरीचं जे प्रमाण आहे ते शक कमी झालेलं असून नुकतीच एक अ, स्कूटर या दोन तीन दिवसामध्ये गेलेली आहे, याचा बी तपास लावून देणार आहेत साहेब. आणि तसेच रा- राहुरी शहरामध्ये अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये राहुरी नगरपालिका आणि अ, नगर मनमाड हायवे हे संयुक्त अ, अतिक्रमण मोहीम राबवून ते अतिक्रमण काढण्यात येतील.
गावातून पोलीस गाडी फिरवण्यासंदर्भात आपली काही चर्चा झाली?
हा, झाली. राहुरी राहुरी प- पोलीस स्टेशनला यापूर्वी मुकुंद देशमुख साहेब पी आय हे असताना राहुरी शहरामध्ये पेट्रोलिंग म्हणून अर्ध्या अर्ध्या तासाला किंवा एक तासाला त्यांचा राऊंड राहायचा. त्या राऊंडवर सगळ्यांना सूचना दिल्या जायच्या, गाड्या व्यवस्थित लावा किंवा बा- अडथळा होईल अशा गाड्या लावू नका. दुकानदारांना सुद्धा या बाबतीमध्ये सूचना त्या लाऊडस्पीकरवरून देण्यात येत होत्या. तशी ती पद्धत पुन्हा चालू करावी अशी माझी अपेक्षा आहे. व्यापारी असोसिएशनच्या वतीने ती मी मागणी करत आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.